ही मगर <laughs> खूप साऱ्या लोकांना हल्ला सुद्धा करते आणि गाय गाय गुरांना सुद्धा मारते. माझ्या मित्राला पण एका चावली होती आणि त्याचं ऑपरेशन झाला होता. इथे दगड फेकली समोर आणि जर अडकली तर तो पास, नाही तर नापास.
आम्ही तर भरपूर वेळा केला असं.
आम्ही तर भरपूर वेळा असं केलंय. तर किती जुनं आहे, म्हणजे आपल्या धर्मातलं काही शिल्पे अजून पुराण्या काळातले आहेत आणि ते ॲज अ प्रूफ म्हणून बघायला मस्त वाटतं. ते वरती पाहत असाल खूप सारे छायाचित्र कोरलेले आहेत. ह्याच्या आतमध्ये मूर्ती आहेत आणि त्या बंद केल्या आहेत because. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आमच्याकडे पेंटिंगच्या ऑर्डर्स नसल्यामुळे आम्ही विचार केला की चला आज आपण पन्हाळेकाजी लेण्यांकडे फिरून येऊया. तर मित्रांनो चला आज आपण आलो पन्हाळेकाजी लेण्यांकडे. मित्रांनो, या आहेत आमच्या गावच्या लेण्या, पन्हाळेकाजी लेणी. इथे आहेत अठ्ठावीस आणि एक आहे ती बागवाडीमध्ये आहे, त्याला एकोणतीस लेणी असे म्हणतात. एकूण एकोणतीस लेण्या आहेत. ह्या ज्या लेण्या आहेत त्या पांडवकालीन नसून तीन धर्माच्या आहेत आणि ते I think अकराव्या बाराव्या तेराव्या शतकामध्ये बांधले आहेत. जेव्हा मी लहान असायचो तेव्हा यांना पांडवांच्या काठ्या असे म्हणायचो. पण हे स्तूप आहेत, बौद्ध स्तूप. काय कल्प्या, तुला काय बोलायचं आहे?
मला तर सर्व माहिती आहे.
कल्प्याला सर्व माहिती आहे. ह्याच्या आधी आम्ही एक स्पेशल व्हिडिओ बनवले सर्व डिटेल माहितीसाठी, तर तुम्ही बघू शकता. आम्ही फक्त असा ओव्हरव्ह्यू देतोय. आता हे आमच्या लेण्यांच्या इथे म्हणजेच <laughs> पन्हाळेकाजी लेण्यांच्या इथे हे नवीन बनवलं आहे पर्यटकांना चालण्यासाठी.
तुम्हाला माहित नसेल पण हे चालण्यासाठी आहेत.
बाकी तुम्ही नेचर पाहू शकता किती छान आहे इकडे. आणि इथे फोटोशूट पण मस्त होईल, ज्यांना कोणाला फोटोशूट करायचं आहे त्यांनी इथे येऊ शकता. इथे पहिल्या काळात माणसं राहायची, जी वस्ती होती ते राहायची, त्याच्यासाठी हे केलेलं आहे सर्व. हे बत्ती बित्ती लावण्यासाठी केलं आहे. आणि आतमध्ये रूम आहे,
One B H K
one B H K नाही, वन आर के रूम आहे.
काय होणार काय? चल आतमध्ये जरा, आतमध्ये.
नको, भीती वाटते. इथे वटवाघळं वगैरे असतात त्यामुळे आतमध्ये जायला भीती वाटते. ठीक आहे. अरे मेरे से डर मत यार. हा एक स्तूप आहे जो चांगल्या अवशेषामध्ये आहे आणि तुम्ही पाहू शकता डिझाईन वगैरे खूप छान आहे. म्हणजे हे डिझायनिंगचं एक आश्चर्य आहे की जे <laughs> काय कल्प्या बोलशील तू
तुम्हाला एक मित्रांनो गोष्ट माहित नसेल की हा इथे खाली होता पहिला, त्याला उचलून मी ह्या दगडावरती ठेवलंय.
कुठे? तर मित्रांनो हे डिझाईन वगैरे बघा आणि किती एकदम मापात कापलेला आहे, कट केलेला आहे.
हे बघा, बघा, एका बोटाचं अंतर आहे बघा. सेम.
बाकी इकडे तुम्ही पाहू शकता सेम तसेच रूम आहेत. आणि ह्या खांबांना डिझाईन बघू शकता, त्याला नागबंद असे म्हणतात. माझी तुम्ही दुसरी व्हिडिओ पाहू शकता, त्यामध्ये सर्व डिटेल दिलेलं आहे मी. हा बघा, हा नाग आहे उलटा आणि वाटेवर काय असेल ते. बाकी हे सर्व निचरा होण्यासाठी आहे पाण्याचा. आणि हे जे होल आहेत त्यामध्ये औषध वगैरे काय कुटायचं असेल किंवा धान्य वगैरे कुटायचं असेल त्यासाठी हे होल आहेत. बाकी तुम्ही व्हेंटिलेशन सिस्टम पाहू शकता किती छान आहे. त्या काळात व्हें व्हेंटिलेशन सिस्टमही खूप छान होती. सो हे असं आहे सर्व. आणि ह्या ज्या आपण आता जे लेण्या बघ बघतोय ते वज्रयान आणि हिनयान पंथाचे आहेत. नाथपंथांच्या लेण्या पुढे आहेत. आणि काही लोकांना असं वाटतं की इथे लेण्या एंड झाल्यात, पण ह्याच्या पुढे लेण्या आहेत त्या बघण्यासारख्या आहेत, कारण का त्यामध्ये खूप सारे कोरीव काम आहेत आणि खूप साऱ्या मूर्त्यासुद्धा आहेत. ते तुम्हाला पाहण्यास आनंद होईल असं मा आम्हाला वाटतं.
बरोबर.
बाकी इकडे खाली नदी आहे, कोटजाई नदी, त्याच्यातमध्ये मगरीसुद्धा आहेत, मासेसुद्धा आहेत.
मासे तर भरपूर आहेत, दगड पण भरपूर.
हां, मगरी खूप आहेत, त्यामुळे आंघोळ वगैरे करू नका तुम्ही, नाहीतर काय बोल तुम्ही पटकन, तुम्ही कळणार पण नाही तुम्हाला.
उत्तम कलाकृती आणि त्या काळात.
मित्रांनो आतमध्ये तुम्ही पाहू शकता, आतमध्ये पण डिझाईन आहेत खूप साऱ्या.
अरे आतमध्ये पण डिझाईन आहे ते बघ.
अंधार आहे खूप. आता कॅमेऱ्याचा मी नाईट मोड चालू केला आहे त्यामुळे त्या दिसत आहेत. मित्रांनो ही दगड पाहू शकता किती मोठी आहे. जर इथे कोण असला आणि त्यावर दगड पडली, गेम खाल्लास.
अरे भाई काय होणार, जास्त होणार नाही काय.
<laughs> जास्त काय नाही होणार, फक्त वरती आपण जाऊ. मित्रांनो हे पाहू शकता, beautiful design, this is a very mesmerising.
Beautiful design.
मित्रांनो पाहू शकता किती छान एकदम कलाकृती केली आहे, एकदम पॅरलल. इकडे पाहू शकता तुम्ही, एक सरळ लाईन मारा इकडे आणि तिकडे चेंज जे बघा, एवढी भारी केली त्यांनी ना. वाव, ॲज अ आर्टिस्ट आम्ही समजू शकतो किती छान काढले ते.
जाऊया जाऊया ते.
आणि हा इकडे ज्या काही लेण्या होत्या त्या पडल्या आहेत, त्यांचे अवशेष फक्त बाकी आहेत आता. बाकी यांच्या आतमध्ये मूर्त्या होत्या, त्या मूर्त्या सर्व गोला करून एका रूममध्ये ठेवल्यात, त्या पुढे आहेत आणि त्याला टाळासुद्धा आहे, त्यामुळे आपण काय करू शकत नाही. पण असं आहे. बाकी तुम्ही पाहू शकता त्याची आतमध्ये पाणी सुद्धा आहे. आपण पाणी तुम्ही पिऊ नका because पाणी खराब आहे.
पाऊस. मित्रांनो, जर आम्हाला घरी कंटाळा वगैरे आला किंवा काही काम नसेल तर आम्ही इकडे या लेण्यांकडे येतो आणि असंच लेण्या बघत असतो पुन्हा दिवस, कारण की मी लेण्यांमध्ये काहीतरी काय असं शोधत असतो, म्हणजे <laughs> खजाना नाही, म्हणजे असं खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या शिकण्यासारख्या आहेत आणि तेराव्या चौदाव्या शतकामधल्या आहेत.
खजाना. बरोबर.
त्या काळात सुद्धा आपल्या संस्कृतीतल्या खूप साऱ्या गोष्टी दगडावर कोरलेल्या आहेत आणि म्हणतात दगडावर कोरलेलं असतं ते दीर्घकाळ टिकतं. म्हण आहे ना काहीतरी, काय म्हणायची कल्प्या?
तेच टिकणाऱ्या वस्तू टिकतात.
ते नाही रे, पांढऱ्या दग दगडावर <laughs> लाईन असं काहीतरी आहे म्हण, त्याप्रमाणे आहे आणि त्यामुळे आपली संस्कृती कळते किती जुनी आहे ती.
कोरलेली नक्षीकाम सुंदर असतं.
सो मी काय ना काहीतरी असं शोधत असतो, म्हणजे मी आणि कल्प्या.
बरोबर.
तर मित्रांनो असंच आम्ही फिरायला येतो. हा जो दगड आहे त्यावरून पहिले आख्यायिका अशी होती की जेव्हा आम्ही छोटे असायचो तेव्हा आम्ही असं म्हणायचो की ते जे कोपरा आहे इथे समोर, त्या कोपऱ्यामध्ये जर आपण दगड फेकली आणि जर ते अडकली तर आपण परीक्षेमध्ये पास होणार आहोत. आणि ते असंच आम्ही प्रेडिक्ट करायचो, जर अडकली तर पास आणि नाही अडकली तर नापास. असं आमची पहिली एक हे होती, म्हणजे असं समज होता. तेव्हा आम्ही पहिले खूप सारे इथे दगडे फेकायचो आणि त्यामुळे आता तिथे तुम्ही पाहू शकता किती दगडे असतील तिथे, दाखवतो तुम्हाला. हे बघा, या सर्व दगडे आहेत, <laughs> ते पास नापास करण्यासाठीच आम्ही खेळत असायचो.
इकडे खाली पण आहे बघ, इकडे खाली पण आहे.
हां, हे बघा खाली पण आहेत. पूर्वीच्या काळात आम्ही भरपूर जण असे करायचे की इथे दगड फेकली समोर आणि जे अडकली तर तो पास, नाही तर नापास.
हम्म. आम्ही तर भरपूर वेळा केलं असं.
आम्ही तर भरपूर वेळा असं केलंय, जे एक्झाम झाली झाली की आम्ही इथे यायचो असं मुद्दाम आणि टाकायचो,
हो नाही, माझ्या तर पहिल्या मी जायचं दगड आतमध्ये.
<laughs> कारण विश्वास बसायचा, म्हणजे ते अशी अंधश्रद्धा होती, बट आमचा विश्वास बसायचा की हां म्हणजे पास होणार आहोत. पण पास तर व्हायचो because अभ्यास केलेला असायचा. पण मस्त वाटायचं, पहिल्या आठवणी ताज्या होत्या आता पुन्हा. काय कल्प्या?
बरोबर बरोबर बोलतोस.
बाकी तुम्ही हेही पाहू शकता इथे बघा, तुम्ही शंकर पार्वती दिसेल तुम्हाला, हे नाग दिसतील आणि गणपती पण आहे कुठेतरी.
गणपती इथे आहे, गणपती इथे आहे ना?
हां नाही नाही, हे विठ्ठल, सॉरी विठ्ठल बोलतोय, नागदेवता आहे तो.
नाही नाही मध्ये आहे बघ,
हा मग तेच नागदेवता.
साईडला आहे बघ गणपती.
आणि हा बाई इकडे कुठे गणपती आहे?
हा बघ इथे.
हा बघा मित्रांनो, इथे गणपती होता.
हा
तुम्ही जर बारकाईने बघितलात तर तुम्हाला कळेल ते, नाहीतर असं कळणार नाही.
थोडंसं येतं, थोडंसं.
जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल लेण्यांचा तर तुम्ही येऊ शकता इकडे. शंकर पार्वती तुम्हाला थोडक्यात अंदाज येईल, शंकर पार्वती तुम्हाला दिसेल क्लिअर आहे बघा.
मित्रांनो, तुम्हाला मागाशी बोललो होतो की काही ज्या मूर्त्या आहेत तिकडच्या ती इथे घेऊन आल्यात आणि बंद केलेल्या आहेत. ती आहे ही लेणी, ह्याच्या आतमध्ये मूर्त्या आहेत आणि त्या बंद केल्या आहेत because त्यामध्ये थोडं डॅमेज आहेत, काही काहींचं अवशेष थोडे तुटलेत, त्याच्यामुळे ते आतमध्ये ठेवलेत आणि काय त्याला हानी पोचवू नये म्हणून आतमध्ये ठेवलेले आहेत आणि त्याला लॉकसुद्धा लावलेला आहे. त्यामुळे इथे तुम्ही पाहू शकत नाही आतमध्ये मूर्त्या, पण हे जे इथून आतमध्ये दिसलं तर ट्राय करतो तुम्हाला, बट नाही, खूप अंधार आहे. बाकी ज्या मूर्त्या आहेत त्या थोड्या तुटलेल्या आहेत, त्यामुळे बंद केल्यात. इथे सर्व लेण्यांचे रूल्स आहेत, जे तुम्ही इथे आल्यावर जे काय करू नये आणि
काय करायचं आणि काय करू करायचं नाही.
नाही नाही जे काय करू नये ते लिहिलेलं आहे सर्व, तुम्ही वाचा.
हम्म. आणि ते माहिती पण दिले की लेणी कधीच आहेत.
हां, ते सर्व डिटेल आहे, सूचना फलक आहे, तुम्ही काय करू शकत नाही ते असं खोदणं वगैरे इथे दोनशे मीटरमध्ये ते सर्व तसंच लिहिलं आहे इथे.
ते स्मारक. हां हां.
आम्ही सर्व वाचून झालो आहे. आणि ही आहे आपली कोटजाई नदी आणि ह्याच्या आतमध्ये आहे मगर, आणि ती मगर <laughs> खूप साऱ्या लोकांना हल्लासुद्धा करते आणि गाय गाय गुरांनासुद्धा मारते.
आणि खूप सारे मासे.
असेच माझ्या मित्राला पण एका चावली होती आणि त्याचं ऑपरेशन झाला होता आणि त्याच्या गायलासुद्धा आताच नुकताच त्याला हे केलं, आपलं गायचा पाय पकडला आणि मान पकडली आणि नंतर ती गाय मृत्युमुखी पावली. असं आहे सर्व. त्यामुळे शासनाने इथे मगरेचा बंदोबस्त केला पाहिजे. बाकी हे बघा, इकडे तुम्ही आता ते पाहताय हे लेणे आहेत ते नाथ संप्रदायातले आहेत आणि ह्या लेण्यामध्ये खूप सारी अशा डिझाईन्स आहेत, डिझाईन्स नक्षीकाम आणि पुराण्या काळातलं खूप सारं काम आहे इथे, ज्याच्यामध्ये रामायण, महाभारत, श्रीकृष्ण यांचे सर्व छायाचित्रे कोरलेत आतमध्ये. तर तुम्हाला ते बघायचे असतील तुम्ही इथे येऊ शकता. आणि आता रोडसुद्धा चांगला झाला आहे पन्हाळेकाजीकडे येण्याचा. मित्रांनो, तुम्ही इथे वरती पाहत असाल खूप सारे छायाचित्र कोरलेले आहेत आणि हा आहे तो हनुमानाचा जेव्हा संजीवनी पर्वत तो घेऊन येतो त्याची मूर्ती आहे. आणि इथे राम आणि रावणाचं युद्ध सुद्धा दाखवलंय आणि इथे वानरसेना दाखवले. असे खूप सारे आहेत देखावे जे इथे केलेले आहेत, कोरीवकाम केलेलं आहे. यावरून तुम्हाला कळेल की आपली संस्कृती रामायण महाभारत वगैरे किती जुनी आहे. सो तुम्ही इथे येऊन त्याचा अभ्यास करू शकता. मित्रांनो, आता आपण आहोत नाथपंथातील सभागृहामध्ये आणि इथे पाहू शकता तुम्ही किती छान डिझाईन आहेत. हे द्वारपाल आहेत, दोन साईडला दोन द्वारपाल. आता इथे रात काळोख आहे त्यामुळे मी जरा नाईट विजन कॅमेरा ऑन केला आहे.
त्यामुळे थोडा पिक्सलेटेड वाटेल, पण तुम्हाला थोडक्यात अंदाज येईल कसा आहे ते द्वारपाल. आणि इथे आतमध्ये आहे ना मित्रांनो, दिसत नसेल इथे आतमध्ये, इथे आतमध्ये एक शंकराची पिंड आहे. आणि बाकी इकडे सर्व पहिल्या काळात मीटिंग वगैरे व्हायच्या, बसण्याचं वगैरे साधन आहे इकडे, बैठक आहे बैठक.
हम्म. बैठक, हा बैठक.
आणि खाली डिझाईन वगैरे पाहू शकता. तर असं आहे.
सिंह
आणि इथे सुद्धा खूप साऱ्या खूप साऱ्या हे आहेत,
मध्ये मध्ये झुमर आहे, झुमर.
मध्ये एक झुमर बसवलेला आहे छान. आणि इथे खूप साऱ्या कोरीव चित्र आहेत. मित्रांनो हा जो दगड आहे तो इथून पडलाय समोरून, आणि तो आता नाही पडलाय, खूप वर्षापूर्वी पडलाय. आणि आता आपण चाललोय आमच्या फेवरेट लेण्याकडे, जे आहे गणपतीचे लेणे. तर मित्रांनो आम्ही इकडे गणेश चतुर्थीला इथे मंदिरात येतो, भजन वगैरे करतो, पूजा असते इथे सत्यनारायणाची. आणि हा गणपती असे मानले जाते की ह्या गणपती नवसाला पावतो, त्यामुळे तुम्ही इथे या, याचं दर्शन घ्या, खूप छान वाटेल तुम्हालाही. आणि इकडचं वातावरण खूप शांत थंड आहे. जर तुम्हाला रोजचा वगैरे त्रास असेल, जीवनाचा काही त्रास झाला असेल, इथे येऊन तुम्ही चिंतन करू शकता. तर हे असं आहे सर्व.
तेव्हा आठवण तुझी येते या सभारणा, तू धावत यावे बाप्पा श्री गणा.
क्या बात आहे, क्या बात आहे. तुम्ही ऐकला असेल कल्पाचा सुमधुर आवाज, सुमधुर गणपतीच्या चरणाशी. चला आता पुढे पण निघूयात, जास्तच काहीतरी हेवी मराठी होते. मित्रांनो आम्ही जेव्हा मासे पकडायला आलो ना, त्या नदीमध्ये आलेलो आणि आम्ही तिथं पुढे गल लावायला गेलो होतो. आणि खूप सारे मासे आहेत, पण जपून मासे पकडायला लागतात इथे, कारण का इथे मगर आहे. तुम्हाला तिसऱ्यांदा सांगतोय, because आजकाल मगरीचा ताप खूप वाढला इथे. कल्पा खूप गाणं बोलतोय आजकाल. असं आहे हे दुसरं अजून एक लेणं जे आहे नाथ संप्रदायातलं मधलंच. नाथ संप्रदायामध्ये जास्तीत जास्त कोरीव काम आहे आणि जे खूप सुंदर आहे. बाकी दोन लेणे आहेत जे हिनयान आणि वज्रयान पंथाच्या, त्यामध्ये एवढं कोरीव काम जास्त नाही, पण त्या लेण्या आहेत त्या जुन्या आहेत. आणि हे आहेत त्या नाथ संप्रदायातल्या आहेत. याच्यामध्ये तुम्ही कोरीव काम पाहू शकता, एकदम गुड.
आता बघितलं असेल मित्रांनो तुम्ही माझ्या आवाज आवाज कसा येतो एकदम सुमत एकदम.
कल्पेचा आवाज थर्ड क्लास आहे, फक्त इको होतोय, त्यामुळे त्याला वाटतं की आवाज चांगला येतोय, बट असं नाहीये.
नाही मित्र, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की माझा आवाज कसा वाटला. आणि
मित्रांनो हे बघा, इथे आपण आलो होतो
मासे
मासे पकडायला आणि खूप सारे मासे पकडले होते.
खूप सारे, खूप खूप सारे. आत्ता इथे मध्ये थोडासा गॅप आहे आणि हा गॅप सोडून झाल्यानंतर पुढे थोडं चालल्यानंतर पुढे आहेत अजून खूप सारे लेण्या ज्या आहेत नाथपंथामधल्या. याच्या पुढे नाथपंथामधल्याच लेण्या आहेत, पण त्या थोड्या तुटल्या आहेत, त्यामुळे जास्त कोणी इकडे पुढे जात नाही.
आणि
गणपती लेण्यापर्यंतच लेण्या बघण्यासारख्या आहेत आणि तुम्ही तिथपर्यंत बघा. जर तुम्हाला अजून थोडं एक्स्ट्रा बघायचं असेल तर तुम्ही मग पुढे जाऊ शकता. आहेत थोड्या लेण्या बघण्यासारख्या, बट थोड्या तुटलेल्या आहेत. सो असं काय आहे. आणि इकडे आमची कोटजाई नदी, त्याच्यामध्ये आहेत खूप सारे मासे, मगर.
पाणी आणि प्लस मगरी
<laughs> चौ चार वेळा बोललो आपण. <laughs> आणि पाणीसुद्धा आम्हाला जे लागतं ते असं पायपाणी घेतो याच नदीतून, त्यामुळे या नदीला जीवनदायिनी नदी असे सुद्धा म्हणतात. <laughs> मित्रांनो, जो हा जो लेणा आहे पावसाळ्यात खूप छान वाटतो, because इकडून वॉटरफॉल आहे, त्याच्या इथून वॉटरफॉल आहे, त्यामुळे हा जो दरवाजा आहे तो पूर्ण झाकला जातो पांढऱ्या पांढऱ्या वॉटरफॉलने.
वरतून पण
आणि जायचं म्हणलं तर तुम्हाला असं फिरून असं लपून लपून आतमधून जायला लागतं. खूप छान वाटतं इथे पावसाळ्यात फक्त. आता उन्हाळ्यात त्यामुळे हा लेणं एवढा काही खास वाटत नाही, बट पावसाळ्यात हा खूप लेणं छान वाटतं. तुम्ही पावसात एक्सपिरियन्स करा आणि तुम्हाला जर लेण्या पाहायच्या असतील ना पावसाळ्यात पहा, किती छान वाटतं इकडे. तर मित्रांनो, आता आपण आलोय लास्टच्या लेण्यांवरती. इथे आहे लास्ट, हा तिथे लेण्या संपल्या सर्व, अठ्ठावीस लेण्या इथेच संपल्या. सो तुम्ही पाहू शकता कशा लेण्या आहेत सर्व, आहेत तुटलेत, त्यामुळे काय एवढं बघणार काय नाही. हे नंदी आहे, अशाच लेण्या सॉरी अशाच मूर्त्या आहेत ज्या तुटल्या बिटलेल्या आहेत, त्यामुळे त्या आतमध्ये नेऊन ठेवल्यात एका रूममध्ये, मागाशी तुम्हाला दाखवलं असेल. तर मित्रांनो, आता आपल्या लेण्या संपल्या आणि आपली प्रवासही संपला. आता आपण जायचं आहे घरी. तर मित्रांनो, तुम्ही आता सर्व लेण्या पाहिल्या असतील किंवा पाहणार असताल तर तुम्ही इकडे नक्कीच या पन्हाळेकाजीमध्ये येऊ शकता. तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन गुगलला भेटेल. तुम्ही फक्त गुगलला टाईप करा how to go
आहे का cave.
Panhalekazi caves. <laughs> Google गुगलला तुम्ही शोधू शकता तुम्ही कसं जाणार पन्हाळेकाजीला, तर तुम्ही शोधा आणि तुम्ही येऊ शकता. जर तुम्हाला तरी पण शोधायचं वगैरे नसेल तर आमची पहिली व्हिडिओ पाहू शकता, त्यामध्ये तुम्हाला डिटेल माहिती दिली आहे तुम सर्व लेण्यांची आणि सर्व लेण्या कोणकोणत्या आहेत नंबर सकट दिलेले आहेत. सो तुम्ही त्या पाहू शकता, ती व्हिडिओ पाहू शकता. त्यावरून तुम्हाला कसं यायचं दा दापोलीतून पन्हाळेकाजीला ते तुम्हाला कळेल. आणि बाकी लेण्या खूप छान आहेत, तुम्ही पाहू शकता. फक्त थोडा डेव्हलपमेंट व्हायची बाकी अजून लेण्यांमध्ये, कारण का ही जी लेणी आहेत ते इंडियन आर्किओलॉजी डिपार्टमेंटमध्ये आहेत. थोडं डेव्हलपमेंट झालं पाहिजे होतं, ते अजून झालं नाही आहे. सो बघूयात, आता नवीन सरकार आलं आहे, बघूयात काय होतंय. ते जर काय करत असतील तर खूप छान आहे आपल्यासाठी. बाकी बघूया लेण्या कधी आपल्या डेव्हलपमेंट होतात. आणि खूप सारे आता सोयीसुद्धा होणार आहेत, इथे टॉयलेट होणार आहे आणि पर्यटकांना चालण्यासाठी पादचारी मार्ग म्हणजेच मगाशी तुम्हाला दाखवला ते तसं स्टेप होणार आहेत. सो ते झालं की लेण्या अजून थोड्या पब्लिसिटी होईल लेण्यांची. सो बघूयात. बाकी ह्या लेण्या आमच्या गावामध्ये आहेत, त्यामुळे आम्हालाच खूप छान वाटतंय. आणि मी बोर होत नाही लेण्या बघून. मी कधी आलो तर ह्या लेण्या दिवस बघतो, छान वाटतं. आपली संस्कृती बघायला मेन म्हणजे किती जुनी आहे ती, आपला धर्म बघायला खूप छान वाटतं किती जुना आहे. म्हणजे आपल्या धर्मातलं काही शिल्पे अजून पुराण्या काळातले आहेत आणि ते ॲज अ प्रूफ म्हणून बघायला मस्त वाटतं. ते असं आहे. बाकी अजून खूप सारे बघण्यासारखं आमच्या गावात आहे, जसं की पद्मनाभ दुर्ग किल्ला आहे आणि झोलादेवीचं मंदिर आहे. खूप सारे वॉटरफॉल्स आहेत जे तुम्हाला खूप आवडतील. ते त्याची व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. मी माझ्या पुराण्या ब्लॉगमध्ये टाकलेले आहे. वॉटरफॉल्स आहेत. पावसाळ्यामध्ये खूप छान इकडे वाटतं. पावसाळ्यामध्ये आमची गाव आम सॉरी पावसाळ्यामध्ये आमचा गाव म्हणजे खूप भारी दिसतो, एकदम नटलेला असतो. त्यामुळे तुम्ही यायचं असेल तर पावसाळ्यात या, खूप सारं निसर्ग तुम्हाला पाहायला मिळेल, खूप सारं नेचरमधलं सुख तुम्हाला घ्यायला भेटेल. बाकी अजून काय कल्प्या?
अजून भरपूर बोललास तू.
हां, ते तर आहेच,
हा, सांगितलं सर्व, आता बोलण्याची गरजच नाही मला.
सांगाय ते आहेच. बाकी तुम्हाला मगर भेटली तर तुम्हाला दाखवेल, कारण का आता संध्याकाळची जर किरणाला मगर आली तर तुम्हाला दिसू शकते. आणि जिथं आम्ही पहिले आंघोळ करायचो तिथं आता मगरीने कब्जा केला, त्यामुळे आता कोण असं खाली नदीत उतरत पण नाही, मासे पकडण्यासाठी सुद्धा उतरत नाही. आणि बाकी आंघोळ करण्याचे विषय तर सोडूनच द्या, तिथे मगर आले त्यामुळे आता आम्ही आता आंघोळसुद्धा तिथे करत नाही. आंघोळ करायला आमची आता खाली नदी आहे आमच्या घराखाली, तिथेच करतो. तिकडे पण सुद्धा मगरी आल्यात, तिकडे पण मगरी आल्यात <laughs> असं झालंय. त्यामुळे मगरीचा आतंक खूप वाढलाय. मित्रांनो आता इथे मगर दिसते, तुम्हाला दाखवतो.
तर मित्रांनो, तुम्ही आता मगर पाहिले असेल. अशा खूप साऱ्या मगर या नदीमध्ये आहेत, त्याच्यामुळे इथे आंघोळ करण्यास मनाई आहे. मित्रांनो, तुम्हाला जर आर्टवर्क वगैरे काय बनवायचं असेल तर तुम्ही आम्हाला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता. तिथेही आम्ही आर्टवर्कच्या ऑर्डर्स घेतो. आणि जर तुम्हाला इंस्टाग्राम जर तुमच्याकडे इंस्टाग्राम नसेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. इथे तुम्हाला नंबर दिसत असेल, त्यावर तुम्हाला कॉन तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला जसं पाहिजे तसं कस्टम आर्टवर्क भेटेल, स्केच भेटेल, पेंटिंग भेटेल आणि कॅनव्हासवरती सुद्धा भेटेल. ते तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्हाला आर्टवर्क भेटेल. सो तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि बाकी बाकी तुम्हाला इंस्टाग्रामचा लिंक टाकतो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता. आणि तुम्हाला आर्टवर्क वगैरे काय शिकायचे असतील तर आम्ही तसे व्हिडिओ टाकत असतो. ते तुम्हाला टीचिंगसाठी टीचिंगसाठी जर तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता की मला आर्टवर्क शिकायचं आहे. सो आम्ही तशा व्हिडिओज घेऊन येऊ डेली, because artwork आर्टचे व्हिडिओज आम्ही टाकला ना तेवढे चालत नाहीत. I don't know का, बट नाही चालत. त्यामुळे आम्ही जरा सध्या आर्टवर्कचे व्हिडिओ कमी टाकतो आणि व्लॉग्स जास्त टाकतो. बाकी तुम्हाला आर्टवर्कमध्ये इंटरेस्ट असेल तर आम्हाला मेसेज करू शकता इंस्टाग्रामला, तिथे तुम्हाला मी टिप्स वगैरे सुद्धा देऊ शकतो आणि कस्टम आर्ट आर्टवर्कसुद्धा काढू शकतो आणि तुम्हाला टीचिंगसुद्धा करू शकतो. तुम्हाला असं काय नाही आहे, टीचिंग एक्स्ट्रा क्लासेस आर्टवर्कचे तेही तुम्हाला देऊ शकतो. सो हे आहे सर्व असंच. आज आपण खूप सारे फिरलो, लेण्यासुद्धा पाहिल्या आणि मगर भेटली तर तुम्हाला दाखवतो, ते सुद्धा आहे. आणि तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब, व्हॉटेवर जे करायचं ते करा. तर आपण चाललो आहे घरी. तर मित्रांनो, चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड बाय. खूप सारे पर्यटक आलेत लेणी बघण्यासाठी आता.